महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र मधापुरी येथे 3 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी दरम्यान भव्य श्री शिवमहापुराण कथा व महारुद्र यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य आचार्य गजेंद्र स्वामी चैतन्यजी महाराज यांच्या वाणीतून या कथेस प्रारंभ झाला आणि हजारो भाविकांनी या धार्मिक सोहळ्याचा लाभ घेतला. पहाटे 4 वाजता श्री लहरीबाबा समाधी पूजनापासून दिवसाची सुरुवात होत असे, तर काकड आरती, सामूहिक ध्यान, रामधून, महारुद्र यज्ञ आणि सामूहिक पारायण अशा विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल होती. दुपारी श्री शिवमहापुराण कथा आणि सायंकाळी हरिपाठानंतर रात्री 8:30 ते 10:30 या वेळेत महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांनी आपल्या प्रभावी कीर्तनातून भक्तिमय वातावरण निर्माण केले. 9 फेब्रुवारी रोजी श्री लहरीबाबा लीलामृत ग्रंथाचे समापन व भव्य कलश मिरवणूक काढण्यात आली. या यात्रेत शेकडो दिंड्या सहभागी झाल्या होत्या आणि गोवा, नांदेड, बीड, लातूरसह विविध गावातून आलेल्या भाविकांनी मोठी गर्दी झाली. 10 फेब्रुवारी रोजी परमपूज्य आचार्य गजेंद्र स्वामी चैतन्यजी महाराज यांच्या करकमलांनी मंदिरावर कलशरोहण करण्यात आले. श्री विभूषित जगद्गुरू राजेश्वर माऊली सरकार, श्री महंत 1008 गोपालगिरी महाराज आणि श्री व्यंकट स्वामी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या भव्य धार्मिक उत्सवाची सांगता महाप्रसादाने झाली.
नित्यप्रती आराध्य दैवत परमहंस ब्रह्मानंद लहरी बाबा यांचा हा अतिशय सुंदर मंदिर जीर्णोद्धाराचा कार्यक्रम झाला आहे आणि मंदिर जीर्णोद्धारानंतर कलशारोहणाचा हा कार्यक्रम पूर्णत्वाला जातो आहे. दिनांक 3 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारीपर्यंत ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. आज महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं आणि शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं होतं आणि अतिशय सुंदर मोठ्या आनंदाने थाटामाटामध्ये हा कार्यक्रम झाला आहे. आज कलशाच्या भव्य मिरवणुकीची सुद्धा तयारी गावातनं सुरू आहे आणि उद्याला सकाळी 10:15 वाजता कलशाचं कलशारोहण होणार आहे मंदिराचं आणि तदनंतर 10:30 11पर्यंत काल्याचं कीर्तन होणार आहे. बाबांच्या या मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्त मंगलमय कलशाचं कलशरोहण होत आहे, त्यानिमित्ताने हा कार्यक्रम होता.
तीर्थक्षेत्र ग्राम मधापुरी येथे लहरीबाबाच्या मंदिराचं पूर्ण असं काम झालेलं आहे आणि आता कलशारोहणाचा कार्यक्रम 3 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारीपर्यंत संस्थांमार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. या महोत्सवाअंतर्गत महाराष्ट्रातील नामवंत अशा कीर्तनकाराचं दररोज रात्रीला हरिकीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. पंचकुंडी महायज्ञाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि 9 तारखेला गावातून दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत भव्य अशी मिरवणूक काढायची आहे आणि 10 तारखेला सकाळी 10:15 वाजता संत आणि महंताच्या उपस्थितीत बाबाच्या मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम होईल आणि 11 वाजता भव्य असं कीर्तन संपल्यानंतर महाप्रसाद सर्वांसाठी उपलब्ध करून देणार आहे. तेव्हा या कार्यक्रमाकरता आपण सर्व भक्तांनी यावं, सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.